नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र शासन वित्त विभागातर्फे एक अत्यंत महत्त्वाचा GR हा शासकीय कर्मचारी यांच्यासाठी हा निवृत्ती वेतनासंबंधीचा आला आहे. नेमकी GR हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. दिनांक 1/11/2005 पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक 1/11/2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की 1/11/2005 पूर्वी आणि 1/11/2005 नंतर जे काही शासकीय कर्मचारी हे शासन सेवेत रुजू झालेले आहेत त्यांच्यासाठी केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबतचा हा शासन निर्णय आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन वित्त विभागातर्फे हा जो काही GR आहे तो आला आहे. तुम्ही या ठिकाणी दिनांक पाहू शकता की 2 फेब्रुवारी 2024 म्हणजे की आजच हा GR आला आहे. चला तर नेमकी पूर्ण अपडेट काय आहे सर्व आपण या GRची काय अपडेट आहे सर्व जाणून घेऊयात. सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहूयात. प्रस्तावना संदर्भ क्रमांक 1 येथील दिनांक 31/10/2005 रोजीच्या शासन निर्णयान्वये राज्य शासनाच्या सेवेत दिनांक 1/11/2005 रोजी किंवा त्यानंतर नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी केंद्र शासनाच्या धर्तीवर नवीन अंशदान निवृत्ती वेतन योजना राज्यात लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. केंद्र शासनाने संदर्भ क्रमांक 2 येथील दिनांक 3/3/2023 रोजीच्या कार्यालयीन ज्ञापनान्वये केंद्र शासनाच्या अधिकारी कर्मचारी यांची निवृत्ती ज्या पदावर किंवा रिक्त जागेवर करण्यात आली आहे, ज्याची जाहिरात भरतीची नियुक्ती अधिसूचना नवीन पेन्शन योजना लागू करण्याच्या अधिसूचनेच्या दिनांकापूर्वी म्हणजेच 22/12/2003 पूर्वी निर्गमित झाली आहे व जे दिनांक 1/1/2004 रोजी किंवा त्यानंतर शासन सेवेत दाखल झाले व ज्यांना नवीन परिभाषिक अंशदान निवृत्ती वेतन योजना लागू झाली त्या केंद्र शासनाच्या अधिकारी कर्मचारी यांना केंद्रीय नागरी सेवा नियम 1972/2021 लागू करण्यास एक वेळ पर्याय देण्याबाबत वन टाईम ऑप्शन निर्णय घेतला आहे. सदर केंद्र शासनाच्या निर्णयाच्या धर्तीवर दिनांक 1/11/2005 पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी राज्य शासनाच्या सेवेत दिनांक 1/11/2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी कर्मचारी यांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबत शासन विचाराधीन होती. याबाबत माननीय मंत्रिमंडळाने दिनांक 4 जानेवारी 2024 रोजीच्या बैठकीत मंजुरी दिली असून त्यानुसार शासन निर्णय निर्गमित करण्याची बाब विचाराधीन होती. याबाबतचा शासन निर्णय खालीलप्रमाणे आहे. मित्रांनो, ही फक्त आपण प्रस्तावना पाहिली आहे, नेमकी शासन निर्णय काय देण्यात आला आहे तो सर्व आपण समजून घेऊयात.
शासन निर्णय दिनांक 1/11/2005 पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक 1/11/2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतनाचे अंशराशीकरण 1984 व सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी व अनुषंगिक नियमाच्या तरतुदी लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय म्हणजेच वन टाईम ऑप्शन देण्यात येत आहे. संबंधित राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी जुनी निवृत्ती वेतन अनुषंगिक नियम लागू करण्याचा सदर पर्याय हा सदर शासन निर्णय निर्गमित केल्याच्या दिनांकापासून 6 महिन्यांच्या कालावधीत देणे बंधनकारक राहील. जे राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी या 6 महिन्याच्या कालावधीत जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याचा पर्याय देणार नाहीत त्यांना राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली NPS लागू राहील. म्हणजेच नवीन पेन्शन योजना म्हणजे न्यू पेन्शन स्कीम हीच स्कीम लागू राहील. राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी प्रथम दिलेला पर्याय अंतिम राहील. म्हणजेच मित्रांनो, जे काही शासकीय कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी वन टाईम ऑप्शन हे दिले आहेत. यामध्ये ज्यांनाही जुनी पेन्शन योजना ही लागू ही परत ही करायची असेल त्यांना 6 महिन्याचा कालावधी हा दिला आहे. त्या 6 महिन्याच्या कालावधीमध्ये त्यांना तो जो काही पर्याय दिलेला आहे जुन्या पेन्शन योजनेचा OPSचा, तो त्या ठिकाणी त्यांना हा निवडायचा आहे. आणि जर का त्यांनी या 6 महिन्याच्या आतमध्ये तो निवडला नाही तर त्यांना ॲटोमॅटिकली जी काही नवीन पेन्शन योजना जी काही आहे तीच त्यांना अनुदेय राहणार आहे. चला तर मित्रांनो, याबद्दलची आणखी माहिती आपण जाणून घेऊयात. आणि मित्रांनो, ज्यांना कुणालाही याबद्दलची PDF जर का हवी असेल, हा जर का GR जर का हवा असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे आणि आपल्या टेलिग्राम चॅनलवर याबद्दलचा जो काही GR आहे, हा जो काही GR आहे याबद्दलची PDF ही त्या ठिकाणी दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर मित्रांनो, पाहूयात पुढील माहिती. जुनी निवृत्ती वेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय संबंधित राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांना त्यांच्या निवृत्ती प्राधिकाऱ्याकडे सादर करावा लागणार आहे. सदर शासन निर्णयातील तरतुदीनुसार संबंधित राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी हा जुनी निवृत्ती वेतन व अनुषंगिक नियम लागू होण्यास पात्र झाल्यास तशा पद्धतीने कार्यालयीन ज्ञापन संबंधित नियुक्ती प्राधिकाऱ्यांचे पर्याय प्राप्त झालेल्या दिनांकापासून 2 महिन्यांच्या आत निर्गमित करावे. तसेच संबंधित राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांचे राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली NPS मधील खाते नियुक्ती प्राधिकरणाने तत्काळ बंद करावे. जे राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी निवृत्ती वेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय निवडतील त्यांचे भविष्य निर्वाह निधी म्हणजेच GPF खाते उघडण्यात यावे व सदर खात्यातील राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली NPSच्या खात्यातील त्यांच्या हिश्श्याची रक्कम व्याजासह जमा करण्यात यावी.
म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी जे काही असणार आहे त्यांनी जर जुनी पेन्शन योजनाचा जर का ऑप्शन जर का निवडले तर त्यांचा जो काही भविष्य निर्वाह निधी जो काही असणार आहे GPF खाते उघडण्यात येणार आहे आणि सदर खात्यात राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली जी काही आहे म्हणजे की नवीन NPS योजना जी काही आहे त्यांच्या खात्यातील जी काही हिश्श्याची रक्कम असणार आहे ती व्याजासह त्या खात्यामध्ये जमाही करण्यात येणार आहे. चला तर मित्रांनो, पुढील माहिती आपण पाहणार आहोत, पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ नवीन नवीन GR हे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण समोरील अपडेट संपूर्ण जाणून घेऊयात. जे राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी जुनी निवृत्ती वेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय निवडतील त्यांना राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली NPS मधील राज्य शासनाच्या हिश्श्याची रक्कम व्याजासह राज्याच्या एकत्रित निधीत वळती करण्याची कारवाई करण्यात यावी. सदर शासन निर्णय हा माननीय मंत्रिमंडळाने दिनांक 4 जानेवारी 2024 रोजीच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने निर्गमित करण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आला आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का हा जो काही शासन निर्णय आहे, GR आहे, हा जर का डाउनलोड हा करायचा असेल तर सदर शासन निर्णय हा जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध हा करून दिला आहे. तेथून तुम्ही डाउनलोड हा करू शकता आणि जर का करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही हा जो GR आहे त्याबद्दलची PDF तुम्ही तेथून डाउनलोडही करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे सर्व समजलाच असेल आणि असेच जर का नवीन अपडेटेड GR जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ नवीन नवीन GR हे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.